नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 29 सप्टेंबर ते 5 ऑक्टोबर 2025 चे तूळ राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब करा. सोमवार 29 सप्टेंबर 2025, सरस्वती आवाहन आणि महालक्ष्मी पूजन. विद्येची देवी सरस्वतीची आजपासून उपासना सुरू होते. कला, संगीत, लेखन करणाऱ्यांसाठी आजपासून नवीन कामाला सुरुवात करावी. आज मन प्रसन्न वाटेल. विचारामध्ये स्पष्टता आणि नवीन कल्पनांचा प्रवाह राहील. काहीतरी नवीन शिकावंसं वाटेल. हीच योग्य वेळ आहे, त्या दिशेने पाऊल उचलायला हवी. प्रोफेशनल आयुष्यात निर्णय क्षमता सुधारेल. नवीन जबाबदारी मिळू शकते. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासाचा सुरेख मुहूर्त आहे. आर्थिक स्थितीमध्ये फार मोठे बदल नाहीत, पण छोट्या बचतींनी आर्थिक स्थैर्य मिळू शकतं. कोणत्याही नवीन खर्चापूर्वी विचार करा. नातेसंबंधामध्ये जोडीदारासोबत संवाद खुला ठेवा. एखादी गोड भेट किंवा विचारपूर्वक बोललेले वाक्य नातं घट्ट करेल. मानसिक उत्साह आहे, पण डोळ्यांची काळजी घ्या. स्क्रीन टाइम कमी करा. मंगळवार 30 सप्टेंबर 2025, दुर्गाष्टमी. शक्ती आणि विद्या यांची उपासना. घरात स्त्री शक्तीचा सन्मान करा. मनात आत्मविश्वास आहे, पण थोडी अस्वस्थता जाणवू शकते. विचारांचं ओझं कमी करण्यासाठी स्वतःसाठी वेळ काढा. करिअरच्या दृष्टिकोनातून सहकाऱ्यांशी मतभेद होऊ शकतात, पण संवादातून तोडगा निघेल. नवीन योजना यशस्वी होण्याची शक्यता आहे. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून छोटा फायदा संभवतो आहे, त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवा. जोडीदाराशी थोडा तणाव वाटू शकतो. शांतपणे संवाद साधल्यास सर्व सुरळीत होईल. सिंगल असाल तर एखादी ओळख वाढू शकते. आरोग्याच्या बाबतीत मानसिक थकवा जाणवू शकतो. पाणी प्या, वेळच्या वेळी जेवण करा. बुधवार 1 ऑक्टोबर 2025, महानवमी. मनोबल वाढवण्यासाठी हे पूजन लाभदायक. घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आज काहीतरी जुनी गोष्ट आठवणीत येईल. थोडं भावनिक होणं स्वाभाविक आहे. स्वतःच परीक्षण करण्यासाठी योग्य दिवस आहे. कामात प्रगती होते आहे, पण अजून श्रम आवश्यक आहे. वरिष्ठांशी योग्य शब्दात मांडणी करा. आर्थिक स्थिती सामान्य आहे. नको ती खरेदी टाळल्यास भविष्य सुरक्षित राहील. नातेसंबंधामध्ये गोड बोलून मन जिंका. लहान गोष्टीवर वाद नको. कौटुंबिक वेळ घालवा.
आरोग्यामध्ये स्नायूंचा त्रास जाणवू शकतो. योग्य विश्रांती आणि स्ट्रेचिंग उपयुक्त ठरेल. गुरुवार 2 ऑक्टोबर 2025, विजयादशमी, दसरा. रामाने रावणावर विजय मिळवला त्याचं प्रतीक. शस्त्रपूजन, वाहनपूजन यासाठी योग्य वेळ. नवीन काम, व्यवसाय किंवा नात्याची सुरुवात करण्यासाठी श्रेष्ठ दिवस. गुरुवारी तुमचं मन अत्यंत सकारात्मक राहील. आत्मविश्वास आणि स्पष्ट दृष्टिकोन यामुळे तुम्ही इतरांवर प्रभाव टाकाल. कोणत्याही नवीन कामाची सुरुवात करण्यासाठी योग्य दिवस आहे. एखादा जुना प्रोजेक्ट पूर्ण होईल. आर्थिक स्थिती, नवीन उत्पन्नाचा मार्ग दिसेल. आर्थिक निर्णयांसाठी शुभ वेळ आहे. प्रेमात किंवा वैवाहिक जीवनात नवा उत्साह जाणवेल. मैत्रीत जुने गैरसमज मिटतील. आरोग्याच्या बाबतीत ऊर्जा उत्तम आहे. ध्यान आणि प्रार्थना केल्यास मन प्रसन्न राहील. शुक्रवार 3 ऑक्टोबर 2025, पापांकुशा एकादशी. ही एकादशी आत्मशुद्धीसाठी ओळखली जाते. उपवास, जप, ध्यान केल्याने सकारात्मकता वाढेल. मन शांत राहण्यासाठी वेळ द्या. तुम्ही थोडं अंतर्मुख व्हाल. आध्यात्मिक विचार येतील. एकांतात वेळ घालवण्याची गरज भासेल. रोजची कामं शांतपणे पार पडतील. फार मोठे निर्णय टाळा. अभ्यास करणाऱ्यांनी ध्यान, मनशांती यावर भर द्यावा. गुंतवणुकीत काळजी घ्या. सल्ल्याविना कोणतीही आर्थिक कृती करू नका. मौन आणि संयम नात्यात गोडवा आणतील. जुन्या भावनिक जखमा उघडू शकतात. स्वतःला वेळ द्या. आरोग्याच्या बाबतीत पचन संस्थेची काळजी घ्या. हलका आहार घ्या. शनिवार 4 ऑक्टोबर 2025, शनी प्रदोष व्रत. शनी दोष, अडथळे किंवा कर्मबाधा कमी करण्यासाठी या व्रताचं विशेष महत्व आहे. संध्याकाळी शंकराची पूजा शांततेसाठी करा. शनिवारी काही गोष्टी मनात येतील, पण त्या व्यक्त करायला वेळ लागेल. भावनांवर संयम ठेवा. कामाचा भार अधिक असेल, पण पूर्ण करण्याची ताकद तुमच्याकडे आहे. शनिवारी काम करताना जास्त सहनशीलता ठेवा. आर्थिक स्थितीत वाहन, इलेक्ट्रॉनिक संबंधित खर्च संभवतो आहे. विनाकारण खरेदी टाळा. नातेसंबंधामध्ये शब्द जपून वापरा. शांतपणे मांडलेले मत स्वीकारले जाईल. आरोग्याच्या बाबतीत मान, पाठ किंवा सांधेदुखी त्रासदायक ठरू शकतात. रविवार 5 ऑक्टोबर 2025, आत्मशांतीचा दिवस. आठवड्याचा शेवट मनाला विश्रांती देणारा असेल. कुटुंबासोबत गप्पा, थोडी बाहेरची भटकंती किंवा एखादं छानसं काम करावंसं वाटेल. नवीन आठवड्याची तयारी सुरू करा. एखादं जुनं अपूर्ण राहिलेलं काम पूर्ण कराल.
या आठवड्यात बोलण्यात गोडवा आणि निर्णयात स्पष्टता हवी. यात संतुलन ठेवू शकलात तर या आठवड्यात तुम्ही नात्यात, करिअरमध्ये आणि स्वतःच्या मनातही स्थिरता मिळवाल. आर्थिक निर्णयामध्ये शहाणपण गरजेचं आहे. प्रेम व नातेसंबंधात पारदर्शकता ठेवा. मन शांत ठेवणं आणि त्यावर विश्वास ठेवणं हीच यशाची गुरुकिल्ली. तर हे होतं तूळ राशीचं आठवड्याचं राशी भविष्य. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.